मोहोळहून कुरुलच्या दिशेनं निघालेल्या दोन दुचाकीस्वारांना समोरून येणाऱ्या मालट्रकनं धडक दिली. यात चौघेजण जखमी झाले. हा अपघात मोहोळ मंद्रूप महामार्गावरील नजीक पिंपरी शिवारात रविवार दिनांक 17 रोजी सकाळी 11:30 वाजता झाला. अपघातानंतर ट्रक चालक न थांबता तसाच पुढे निघून गेला. फिरोज शेख वयवर्ष 35, अरबाज शेख वयवर्ष 28, अशफाक शेख वयवर्ष 22, आसिफ शेख वयवर्ष 21 अशी जखमींची नावं आहेत. अरबाज शेख याच्या मुलाचा नामकरण सोहळा होता. आसिफ शेख व फिरोज शेख हे दुचाकीवरून MH 13 DA 5626 तर अरबाज शेख व अशफाक शेख हे ॲक्टिवा स्कूटरवरून MH 13 CG 8127 नामकरण सोहळ्याचं आमंत्रण देण्यासाठी नजीक पिंपरी इथं जाताना समोरून येणाऱ्या मालट्रकनं MH 26 AP 1889 अगोदर मोटरसायकलला धडक दिली. नंतर मागील ॲक्टिवाला धडक दिली. त्यात वरील चौघे जखमी झाले. त्यातील अशफाक शेख हे गंभीर जखमी असल्यानं त्यांना उपचारासाठी solapur येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर उर्वरित तिघा जखमींवर मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत.